सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त एक सोपं भाषण आहे, लिहून घेऊ शकता आपल्या मुलांसाठी. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण येथे सा सव्वीस जानेवारी साजरा करण्यासाठी जमलो आहोत. एकोणीसशे पन्नास साली याच दिवशी भारताने आपले संविधान लागू केले आणि आपण एक प्रजासत्ताक राष्ट्र झालो. यामुळेच आजचा दिवस आपल्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. आपले संविधान आपल्या देशातील सर्व नागरिकांना समान हक्क, स्वातंत्र्य आणि बंधुता यांची हमी देते. संविधान हे केवळ नियमांचे पुस्तक नाही, तर ते आपल्या देशाचे एक स्वप्न आहे, जिथे प्रत्येकजण समान हक्काने राहतो. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी अनेक त्याग करून देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस आणि इतर वीरांच्या संघर्षामुळे आपण आज स्वाभिमानाने उभे राहू शकतो. त्यांचा आदर करणे, त्यांच्या त्यागाची आठवण ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. आजच्या दिवशी आपण ठरवूया की आपले देशभक्तींचे मूल्य जपू, आपले देशाचा विकास घडवू, शिक्षण, एकता आणि प्रामाणिकपणा यांचा स्वीकार करून भारताला आणखी महान बनवू. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. देशभक्तीने सजलेली मने, गौरव आपल्या साऱ्या जगाने. प्रजासत्ताक दिनाची करूया शान, चला वाढवू भारताचा मान, भारताचा मान. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करून सबस्क्राईब करा.